श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश काही साधा संदेश नाही. पुढील काही क्षण तुझ्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तू जे ऐकणार आहेस ते तुझं नशीब, तुझं भाग्य आणि तुझ्या अडथळ्यांचा मार्ग बदलू शकतं. थोडं थांब, शांत बस आणि मनापासून ऐक, कारण हा संदेश तुझ्यापर्यंत काही योगायोगाने आलेला नाही, तर दैवी शक्तीने तुला तो पोचवला आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी मला नवा मार्ग दाखवा असे कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संदेश तुझ्यासाठीच आहे. स्वामी समर्थांनी हजारो लोकांचे जीवन बदलले. त्यांच्या आशीर्वादाने कित्येकांच्या घरात अंधार दूर होऊन प्रकाश आला. जे लोक हताश झाले होते त्यांनी नव्याने जगायला शिकले. माझ्या बाळा, आता तुला स्क्रीनवर 2 नंबर दिसत आहेत. त्यापैकी एका नंबरला स्पर्श कर. जो तुझ्या मनाला वाटेल त्याला स्पर्श कर. आज तुझ्या हातात एक फोटो आला आहे, म्हणजेच आता तुझ्या आयुष्यात तोच बदल घडण्याची वेळ आली आहे. आत्तापर्यंत जे दुःख तू एकट्याने वाहिलं आहेस ते आता नांदणाऱ्या आनंदात रूपांतरित होणार आहे. बाळा, स्वामी तुला म्हणत आहेत, तुझे अश्रू मी पाहिले आहेत, तुझं मौन मी ऐकलं आहे. तू किती वेळा एकट्याने मनाशी लढत राहिलास ते मला ठाऊक आहे. पण लक्षात ठेव, आता तुझ्या प्रत्येक अश्रू आशीर्वादात बदलणार आहे. जेथे तुला नाकारलं गेलं होतं तेथे तुला मान सन्मान मिळणार आहे आणि जे तुझ्या मार्गात अडथळे होते ते आता विरघळून जाणार आहेत. ही वेळ तुझ्या नशिबातल्या पानावर नव्या अध्यायाची सुरुवात आहे. घरात सुख समृद्धी प्रवेश करेल आणि तुझं मन ज्या गोष्टीसाठी तडफडत होतं ती आता तुला सहज मिळेल. लेकरा, रोज माझ्याकडे मागत राहता, पण कधी दिलेल्या गोष्टींसाठी आभार मानलात का? आभाळाकडे पहा, हवा श्वासात भरा, आई वडिलांचं प्रेम बघा. हे सगळंच मीच दिलेलं आहे. ज्या दिवशी आभार मानाल त्या दिवशी आनंदाचा दरवाजा उघडेल. मी भक्ताला कधीच कमजोर बनवत नाही.
मी त्याला एवढं सामर्थ्य देतो की तो वादळातही खंबीर उभा राहतो. लेकरांनो, तुमच्यातील सामर्थ्यावर विश्वास ठेवा, कारण ते सामर्थ्य माझंच आहे. स्वामी म्हणतात, मन खूप गोंगाट करतं, पण ज्या क्षणी मन शांत होतं त्या क्षणी माझा आवाज ऐकू येतो. म्हणून लेकरांनो, रोज काही क्षण शांत बसा. शांततेत माझं दर्शन घडतं. तुम्ही जर दुसऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले तर माझे हात तुमच्या हातातूनच काम करतात. दुसऱ्याला दिलासा दिला म्हणजे तो दिलासा मला पोचतो. लेकरांनो, प्रेम आणि करुणा हाच माझा खरा मार्ग आहे. स्वामी म्हणतात, देवाला शोधत फिरता मंदिरे, तीर्थक्षेत्रे, डोंगरदऱ्या, पण लेकरांनो, देव बाहेर नाही, तो तुमच्या हृदयात आहे. गणगण गणात बोते म्हणा आणि स्वतःच्या अंतरी डोकवा, मी तेथेच बसलेलो आहे. स्वामी म्हणतात, माझा शोध डोंगर दऱ्यात, तीर्थक्षेत्रात करू नका. मी दूर नाही, मी तुमच्या अंतरी आहे. गणगण गणात बोते म्हणा आणि स्वतःच्या हृदयात डोकवा, तेथेच माझं खरं मंदिर आहे. ज्याने स्वतःच्या अंतरी देव पाहिला तो कधीही रिकामा राहत नाही. लेकरांनो, तुम्ही दुसऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसलात तर माझे हात तुमच्या हातातूनच काम करतात. ज्याला प्रेम देता त्याच्यातच माझं रूप पहा. दुसऱ्याला दिलेला दिलासा म्हणजे थेट मला दिलासा दिलेला आहे. स्वामी म्हणतात, मी भक्तांकडून सोनं नाणं मागत नाही. मला हवं ते फक्त प्रेम आणि श्रद्धा. स्वामी म्हणतात, जग बदलतं तरी माझं प्रेम कधीच बदलत नाही. तुम्ही कितीही चुका केल्या तरी मी माफ करतो. माझ्या लेकराला मी कधीच दूर करणार नाही. आजचा दिवस पवित्र आहे. मनापासून जप करा, माझं नाम घ्या, जयघोष करा. जेथे भक्त जयघोष करतो तेथे मी स्वतः प्रकट होतो. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. शेवटचा श्वास घेताना सुद्धा माझं नाव घ्या. मी स्वतः येऊन तुम्हाला माझ्या कुशीत घेऊन जाईन.
ही माझी खात्री आहे, माझं वचन आहे. लेकरांनो, आजचा हा संदेश ऐकून मनात श्रद्धा जागली असेल तर ती जपू नका. कमेंटमध्ये माझं नाव लिहा, कारण भक्त जेव्हा माझं नाम घेतो तेव्हा स्वामी त्याच्या जीवनात कायमचे उतरतात. स्वामी म्हणतात, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, तुमचं रक्षण माझ्या हातात आहे, तुमच्या घरावर माझं आशीर्वादाचं कवच सदैव पसरलेलं आहे. स्वामी म्हणतात, लेकरांनो, तुम्ही मला रोज विचारता, स्वामी माझी मनोकामना कधी पूर्ण होणार? मी फक्त एवढंच सांगतो, श्रद्धा ठेव आणि संयम ठेव. झाड लावल्यावर त्याला फळ यायला वेळ लागतो. तुमच्या प्रार्थनांचंही फळही येईल. फक्त थांबायला शिका. मी कधीच उशीर करत नाही, मी वेळेवरच येतो. तुम्ही रोज चुकता, रागवता, ईर्ष्या करता, पण मी कधीच रागवत नाही. मी माझ्या लेकराला नेहमी क्षमा करतो. पण लेकरांनो, तुम्हीही दुसऱ्याला क्षमा करा. ज्यांच्या अंतकरणात क्षमा असते त्यांचं हृदय माझं खऱ्या अर्थाने मंदिर असतं. स्वामी म्हणतात, साधना मोठ्या मोठ्या ग्रंथाने होत नाही, ती होते मनाच्या शांतेने. तुम्ही फक्त माझं नाव घ्या. गणगण गणात बोते श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुमचं रक्षण करेल. हा मंत्र जपला तर भीती, दुःख, रोग, संकट काहीही जवळ येणार नाही. नामस्मरण हेच खरे कवच आहे. स्वामी म्हणतात, लेकरांनो, तुमचं रडणं मला सहन होत नाही. तुमची प्रार्थना मी ऐकतो आणि त्याला उत्तर देतो. कधी तुम्हाला वाटेल की मी ऐकत नाही, पण मी ऐकतो. फक्त योग्य क्षणाची वाट बघतो. तुम्ही माझ्या लेकरासारखे आहात. आई कधी लेकराला दूर ठेवते का हे विचार करा. तसाच मीही तुम्हाला कधी दूर ठेवणार नाही. बाळा, अंधार बाहेर नाही, अंधार आत आहे. भीती, मत्सर, राग हा सगळा अंधार आहे. ज्या क्षणी तुम्ही माझं नाव घेतलंय त्या क्षणी प्रकाश जागतो. मी तुम्हाला नेहमीच प्रकाशाकडे नेतो. अंधार कितीही दाट असला तरी एक छोटा दिवा त्याला हरवतो. माझं नाम हाच तो दिवा आहे. स्वामी म्हणतात, जीवन फक्त खाण्यापिण्यासाठी नाही आहे, ते नाम मिळवण्यासाठी आहे.
परमेश्वराचं नाम. जीवन म्हणजे प्रेम पेरणं. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला मदत करता तेव्हा माझं कार्य पूर्ण होतो. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला दिलासा देता तेव्हा मी तुमच्यामार्फत काम करतो. लेकरांनो, जीवनाचा खरा अर्थ म्हणजे प्रेम, दया आणि सेवा. स्वामी म्हणतात, मी नेहमीच तुमच्या सोबत आहे. रात्र असो वा दिवस, आनंद असो वा संकट, माझा हात तुमच्या डोक्यावर आहे. तुम्ही फक्त मला हाक द्या, मी धावत येईन. गणगण गणात बोते श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्या घरात माझं नाम घेतलं जातं त्या घरात सुख, शांती आणि समृद्धी कायमची नांदते. हे माझं वचन आहे. लेकरांनो, आजचा हा दीर्घ संदेश ऐकून मनात श्रद्धेचा दिवा प्रज्वलित झाला असेल. तो दिवा विझू देऊ नका. तुम्ही रोज नामस्मरण करा, जप करा, जयघोष करा. माझं प्रेम कधीच संपणार नाही. मी नेहमी तुमच्या मागे उभा आहे, तुमचं आयुष्य उजळवण्यासाठी, तुमची संकटे दूर करण्यासाठी. म्हणून चला एकत्र जयघोष करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.